हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेतच असणार, मी पण मजेतच आहे. तर मी काय दाखवले हे पॅकेटमध्ये काय आहे, तर ती आहे कसुरी मेथी, जी मी घरी केलेली आहे खराब झालेल्या भाजीतून. तुम्ही भाजी खराब झाल्यानंतर काय करता, फेकून देता का? तर आजपासून फेकून देऊ नका, त्याचा चांगला उपयोग करूयात. तर मी 2 पेंड्या घेतलेल्या मेथीच्या, ज्या की मी बाजारातून 10ला 1 तर 15ला 2 अशा आणलेल्या. आणि ती माझ्याकडून थोडीशी भाजी शिवरात्रीमुळे करण्यात आली नाही आणि खराब झाली, तर त्यापासून मी कसुरी मेथी करणार आहे. तर मी नीट कशी केली आहे बघा, फक्त त्याच्यातली खराब झालेली ती होऊ द्या, ती टाकूनच द्यायची आहे. फक्त त्याच्यातलं पान पान काढून घ्यायचं आहे, चांगलं चांगलं बघून. त्याची दांडी अजिबात घ्यायची नाही, फक्त पानं पानं घ्यायची आहेत त्याची. कसुरी मेथी ही रोजच्या आपण भाज्यात वापरतोच, भाजीत वापरतो, पराठ्यात वापरतो, पनीरच्या भाजीत वापरतो, डाळ वरण असेल तरी डाळीचं त्याच्यात वापरतो, आमटीत वापरतो. आणि पंजाबी डिश तर कसुरी मेथीशिवाय होतच नाहीत, तर लागतेच लागते. तर अशा पद्धतीने ही खराब झालेली भाजी मी टाकून दिलेली आहे. आणि चांगली चांगली बघून फक्त पानं पानं घेतलेत त्याची. तुम्ही बघू शकताय मी कशा पद्धतीने नीट करते. खराब झालेली आहे, पिकलेली आहे, पिवळी झालेली आहे, सुकलेली आहे आणि मध्ये मध्ये ती खराब पण झालेली आहे एकदम. पण त्याच्यात खराब झालेली आपल्याला काय नाही देणं घेणं, फक्त आपल्याला त्याची पानं पानं घ्यायचेत. नाहीतरी आपण पॅकिंगच्या आणतो, ते आपण बघायला जातो का त्यांनी कशी घेतलेली आहे ती. तर आपण नीट स्वच्छ करून घ्यायची ती, नीट करून चांगली. आणि बाहेरची बाजारातून आणायची तर एवढी महाग असते की ती परवडेबल वाटत नाही आणायला. तर आपण जर अर्ध्या किमतीत आपल्याला घरी होत असेल तयार करून, तर आपण घरीच करूयात. तर माझ्या सर्व ताईंसाठी, ज्या माझ्या सर्व व्हिडिओला, रेसिपींना एवढा छान छान प्रतिसाद देतात, मला सपोर्ट करतात, छान छान कमेंट करतात, त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ आणलेला आहे, जो की अगदी अर्ध्या खर्चात, बाजारातल्या कसुरी मेथीपेक्षा अर्ध्या खर्चात होतो. आणि सर्वांच्या वापरात आता आता तर मला असं वाटायला लागलं की सर्वांच्या वापरात कसुरी मेथी येतच असणार आहे भाजीत, पराठ्यात. जसं मी म्हणलं तसं बघा, ती खराब काढून टाकलेली आहे मी. आणि ही स्वच्छ निवडून आणलेली ती स्वच्छ धुवून घ्यायची, एकदम चांगली खळखळून धुवून घ्यायची. मी नीट तर चांगली करून घेतलेली आहे, पण अजून स्वच्छ धुवून घ्यायची.
फक्त ह्याला पानं पानं घ्यायची असतात, दांडी अजिबात, काड्या अजिबात घ्यायच्या नाहीत, फक्त पानं पानं घ्यायची आणि ती स्वच्छ धुवायची आणि नितळायला ठेवायची. आणि ही उन्हाला अजिबात वाळायला घालायची नाही. नितळल्यानंतर ती पिवळी पांढरी पडते उन्हाला घातल्यानंतर, मग ती आधी नितळून घ्यायची चांगली. आणि मी फॅन खाली ही सुकवणार आहे. आधी सर्व नितळू द्यायची, त्याच्यातलं पाणी सर्व बाजूला, आणि मी फॅन खाली कापड हातरून अशा पद्धतीने वाळवली की ती संध्याकाळी झाकून ठेवायची आणि सकाळी परत उघडी करायची फॅनखाली. आज थोडीशी एवढी सुकलेली नाही, मी अजून झाकून ठेवणार आहे. आणि ही तिसऱ्या दिवशी चांगली सुकलेली आहे, जी मी आता गोळा करून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही, हिरवी गारची गार तशीच राहिलेली आहे, अजिबात पिवळी पांढरी झाली नाही. ही आपण जी विकत आणतो ती ड्रायरने वाळवलेली असते मोठ्या मशीनमध्ये, पण आपण ही घरी करतोय त्यामुळे मी काय केलेलं आहे, फक्त एक कढई गरम करून घेतलेली आहे, गरम करून घेतलेली आहे. आता ती मी खाली उतरून घेणार आणि त्याच्यात फक्त ती पसरून ठेवायची एक 10 मिनिटांसाठी, चांगली पसरून ठेवायची. ह्याने काय होतं की त्याचा सुगंध सुटतो आणि ती एकदम कुरकुरीत अशी होती की जी आपण वर्षभर स्टोअर करू शकतो. आता 10 मिनिटांनी मी बघितलंय तर एकदम कुरकुरीत अशी झालेली आहे. मी तुम्हाला चोळून दाखवणार आहे. बघू शकताय त्याला एकदम सुगंध सुटलेला आहे त्याचा चुरल्यानंतर, आणि एकदम पावडर फॉर्ममध्ये होईल एवढी कुरकुरीत झालेली आहे. बघू शकताय तुम्ही. तुम्ही जर अर्ध्या खर्चात अशी कसुरी मेथी घरी बनवता येत असेल तुम्हाला तर कशाला बाजारातली विकत आणायची. आता आपण ही मी स्टोअर करणार आहे. आणि ही बघा बाजारातली आणलेली 25 ग्राम 30 रुपयाला बसलेली आहे. आणि मी केलेली किती भरते ती पण बघूयात आणि ती पण बघूयात. जी की मी 10 रुपयाला एक पेंडी तर 15ला 2 अशा आणल्या. आणि आता ती वजन करूयात, वजन किती भरतंय ते बघूयात. तर ही 36 ग्राम भरलेली आहे, म्हणजे मला 15 रुपयात 36 ग्राम कसुरी मेथी तयार करून झाली. आणि ही एक वर्षभरासाठी स्टोअर करता येते. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडलेला असेल तर लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.